गणेश विसर्जन आणि ईद मिलाद सणाच्या निमित्ताने धुळ्यात पोलीस प्रशासनातर्फे भव्य रूट मार्चचे आयोजन. धुळे शहरसह जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था चोख ठेवण्यासाठी धुळे जिल्हा पोलिसांनी जिल्हाभरात चोख बंदोबस्त नेमल्यानंतर आता गणेश विसर्जन मिरवणुकीसह ईद मिलादच्या जुलूसच्या निमित्ताने गणेश विसर्जन मिरवणुकीसह जुलूस मार्गावर भव्य रूट मार्चचे आयोजन केले होते. धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली धुळे शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी, कर्मचारी, अंमलदार यांच्या उपस्थितीत हे भव्य रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. हे रूट मार्च पोलीस मुख्यालयापासून मार्गस्थ होत बारा पत्थर, जुना आग्रा रोड परिसर तसेच देवपूर परिसरात या रूट मार्चचे समारोप करण्यात आले. या रूट मार्चमध्ये मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर होमगार्ड सहभागी झाल्याचे बघावयास मिळाले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी हिंदू व मुस्लिम या दोन्ही सणांच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे कडेकोट बंदोबस्त तैनात असणार असल्याची माहिती दिली आहे. त्याचबरोबर यादरम्यान कुठल्याही अनुचित घटनेदरम्यान आढळून येणाऱ्या संशयितांवर कठोरात कठोर कारवाई करण्याचे देखील आदेश दिले असल्याची माहिती दिली आहे. गणेश विसर्जन आणि ईद मिलाद या सणांच्या निमित्ताने सर्वसामान्य जनतेच्या मनात विश्वासाचे आणि सुरक्षेचे वातावरण तसेच सुरक्षितेची भावना व गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना कायद्याचा धाक निर्माण होण्यासाठी या रूट मार्चचे आयोजन धुळे जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे करण्यात आले होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
गणेशोत्सवाच्या विसर्जनाचा प्रसंग आणि ईद उल नबीचा येत असलेला जुलूस या दोन्ही सणांच्या, हिंदू आणि मुस्लिम असलेल्या दोन्ही सणांच्या प्रित्यर्थ आपण आज या ठिकाणी आपण या गावामधून पोलिसांचा एक मार्च आपण या ठिकाणी घेतो आहे. याचा उद्देश एवढाच आहे की दोन्ही समाजांनी अतिशय सामंजस्याने आपले आपले व्यवहार, उत्सव जे आहे ते साजरे करावे. कुठलाही कायदा हातात घेण्यासारखे कुठले प्रसंग येऊ नये आणि आमच्यावर देखील तशी पाळी आणू नये. आणि या प्रसंगी जे काही समाजकंटक असतात, त्या समाजकंटकावर आमची करडी नजर आहे आणि CCTVच्या माध्यमातून आणि इतर आमच्या पोलीस बंदोबस्ताच्या माध्यमातून आम्ही सर्वांच्यावरती करडी नजर ठेवून आहोत. भविष्यात कुठेही जर का कुठे अडचण झाली तर त्या समाजकंटकावर कारवाई करण्यात आम्ही कुठलीही कुचराई करणार नाही. मात्र माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या निमित्तानं आपल्या शहराचा आणि जिल्ह्याचा जे काही शांततेचा जो काही आपला प्रसंग आहे, तो ते दोन्ही सण जे आहेत, सण आपण अतिशय उत्साहात शांततेत साजरे करावे, अशीच माझी आपल्या सर्वांना या निमित्तानं विनंती आणि आवाहन आहे.